जुनी पेन्शन योजना अथवा नवीन जाहीर करण्यात आलेली सुधारित पेन्शन योजना लागू करण्यासह इतर मागण्यांची पूर्तता करण्यासाठी नगरपरिषद संवर्ग अधिकारी संघटनेच्या वतीनं राज्यव्यापी बेमुदत संप पुकारण्यात आलाय. या अंतर्गत panhala नगरपरिषदेचे मुख्याधिकारी चेतन माळी यांना संघटनेतर्फे निवेदन देण्यात आलंय. नगर परिषद आणि नगरपंचायतीमधील संवर्ग अधिकाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी गुरुवारपासून बेमुदत संप पुकारलाय. panhala नगरपरिषदेतील कर्मचाऱ्यांनी संपात सहभाग नोंदवून पाठिंबा दर्शवलाय. महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागातील संवर्ग अधिकारी यांना शासनाकडून अजूनही सेवार्थ आयडी मिळालेला नाही. जुन्या आणि नव्या पेन्शनची अंमलबजावणी केलेली नाही, तसंच शासकीय दर्जा दिलेला नाही, यासह विविध मागण्यांसाठी संघटनेनं बेमुदत संप पुकारलाय. दरम्यान panhala नगरपरिषदेचे मुख्याधिकारी चेतनकुमार माळी यांना राज्य नगरपरिषद संवर्ग अधिकारी संघटनेतर्फे निवेदन देण्यात आलं. नगरपरिषद संवर्ग कर्मचारी संपावर ठाम असल्याचं संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमित माने यांनी सांगितलं. यावेळी मुकुल चव्हाण, जयश्री देवकुळे, तानाजी ननवरे, स्नेहल पन्हाळकर आणि अधिकारी उपस्थित होते.